नमस्कार मंडळी, नवरात्री लवकरच सुरू होणार आहे आणि म्हणूनच मी नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी 9 फराळाचे पदार्थ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यातला आजचा पहिला पदार्थ आहे फराळी tacos. तर त्यासाठी मी सगळ्यात आधी ओलं नारळ, भाजलेले शेंगदाणे, अद्रक, मिरची, जिरं आणि मीठ वापरून एक चटणी बनवून घेतली. यावर आपल्याला तडका नाही टाकायचा आहे. त्यानंतर जर तुम्ही कोथिंबीर उपवासाला खात असाल तर कोथिंबीर, फिक्की आणि तिखट हिरवी मिरची, अद्रक, जिरं आणि मीठ टाकून एक चटणी बनवून घ्यायची आहे. जर तुम्ही कोथिंबीर खात नसाल तर नुसतं तिखटाचा वापर केला तरी चालतो चटणीच्या ऐवजी. त्यानंतर आपल्याला tacosची स्टफिंग बनवायची आहे. त्यासाठी मी उकडलेला बटाटा, किसलेला गाजर, कोथिंबीर, जिरेपूड, चिली फ्लेक्स, मीठ, हिरवी मिरची आणि एक चमचा दरदरीत कुटलेलं शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स करून घेतलं. बटाटे आपण पूर्णपणे बारीक मॅश नाही करायचे, थोडेसे त्याचे चंक्स ठेवायचे, म्हणजे खाताना ते दाताला छान लागतील. त्यानंतर पनीरच्या स्टफिंगसाठी मी तेलामध्ये पनीर, चिली फ्लेक्स, त्यानंतर जिरेपूड आणि मीठ टाकून मस्तपैकी 1-2 मिनटं फ्राय केलं आणि बटाटे आणि पनीर एकत्र मिक्स करून घेतले. त्यानंतर आपल्याला tacosची पोळी बनवायची आहे. तर त्यासाठी मी मेजरिंग कपने पाव वाटी पाणी छान गॅसवर उकळत ठेवलं, त्यामध्ये मीठ टाकलं. पाणी उकळल्यावर त्यामध्ये अर्धी वाटी मी उपवासाची भाजणी जी रेडीमेड मिळते ती टाकली आहे. ते मिक्स करून झाकण ठेवून मी गॅस बंद केला. 1 मिनटं त्याला तसंच ठेवलं. त्यानंतर छानपैकी मॅशरनी त्याला मॅश करून घेतलं. त्याचे 4 उंडे केले, 4 पोळ्या लाटून त्या मस्तपैकी भाजून घेतल्या. त्यानंतर त्या पोळीला नारळाची चटणी, स्टफिंग, कोथिंबीरची चटणी आणि एका याच्यावर चीज लावून व्यवस्थित पॅक करून तेल, तूप किंवा बटर लावून तिन्ही साईडनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चीजच्या बाबतीत मला डाऊट होता, पण ते पण खूप टेस्टी होतं. हा.